सर, नागपूर महानगरपालिकेला ही विनंती आहे की त्यांनी लवकरात लवकर जी अभ्यासिका बंद केलेली आहे त्यांनी चालू करावे आणि पन्नास टक्के याच्यावर त्यांनी सुरू करण्यात यावे.
बघतोय आपण की नागपूर महानगरपालिकेविरुद्ध विद्यार्थ्यांचा काय आक्रोश आहे. त्यांचं म्हणणं असं आहे की त्यांनी पन्नास पर्सेंट विद्यार्थी संख्या घेऊन अ, अभ्यासिका सुरू कराव्यात. बघूया आपण अजून काही विद्यार्थ्यांशी अ, काही विद्यार्थ्यांच्या प्रति
जर सगळंच सुरू असेल तर फक्त आता आणि फक्त अभ्यासिकाच का बरं बंद आहेत याविषयी आमचं सरकारला एकच म्हणणं आहे की तुम्ही कोविड नाईन्टीनच्या गाईड गाईडलाईन्स ज्या आहेत त्या अंतर्गत पन्नास टक्के जी आहे स्ट्रेंथ आणि सगळ्या जे सॅनिटायझर वगैरे, मास्क वगैरे सगळ्या सुविधा आणि तुम्ही पर्यवेक्षण करा, जर इन्व्हेस्टिगेशन करा आणि त्याच्यानंतर सगळी सुविधा तुमची ओके असेल तर फक्त मुलांना एक फक्त संधी द्या. आणि कारण एक्झाम आहेत, एक महिन्याने एम पी एस सीच्या पूर्ण एक्झाम आहेत, आरोग्य सेवेची एक्झाम आहे, तर ह्या सगळ्या एक्झाम होत असताना जर अभ्यासिका बंद असतील तर लहान लहान खोल्यामध्ये जर रूम करून आम्ही राहतो सगळे मुलं, तर त्या मुलांसाठी कुठेतरी एक सरकारने एक आणि आयुक्तांनी विशेषकर स्वतः लक्ष घालून, जसं पुणे महानगरपालिकेचे जे आयुक्त आहेत त्यांनी लक्ष दिलं आहे त्या पद्धतीनं तुम्ही पण स्वतः जातीनं लक्ष घालून, मुलांची एकच मागणी आहे सगळ्यांची की तुम्ही जातीनं लक्ष घालून त्याविषयी गाईडलाईन्स जारी करून मुलांना अभ्यासिकेत बसण्याची पन्नास टक्केने परवानगी द्यावी आणि बाकी इतर मुलांकडून कोणाकडून कोणी हमी देऊ शकत नाही, पण पन्नास टक्के आता हे सुजाण नागरिक आहेत ते नियम पाळून अभ्यास करतील अशी मी एक म्हणजे विनंती सरकारला करू इच्छितो.
पोरं परीक्षेची तयारी करत आहे आणि पुणे महानगरपालिकेने सगळ्या अभ्यासिका ह्या पन्नास टक्के क्षमतेने चालू ठेवलेल्या आहे. तर नागपूर महानगरपालिकेच्या हद्दीतल्या सर्व अभ्यासिका पण पन्नास टक्केच्या क्षमतेने चालू कराव्या. आम्ही सगळ्या नि कोविड नाईन्टीनची नियमावली ती आम्ही फॉलो करून पन्नास टक्क्यांनी आम्ही अभ्यासिका चालू करू. पण फक्त पुणे महानगरपालिकेत चालू आहे, नागपूर महानगरपालिकेच्या आयुक्तांनी असा आदेश काढलेला नाही आहे. आणि यामुळे कसं आहे की पोरांचा खूप मोठं नुकसान होत आहे. पोरं आज डिप्रेशनमध्ये आहे. वर्षभरापासून एम पी एस सीने परीक्षा घेतलेली नाही. मागे परीक्षेचा टाईमटेबल आला होता तर मराठा आरक्षणामुळे तो टाईमटेबल पुढे ढकलण्यात आला आणि त्यामुळे कसं आहे की आता पोरं फार डिप्रेशनमध्ये आहे आणि आता अभ्यासिका जर बंद झाली तर पोरांच्या अभ्यासावर फार प्रश्न निर्म प्रश्नचिन्ह निर्माण होईल. त्यामुळे कुठेतरी नागपूर महानगरपालिकेच्या आयुक्तांनी कुठेतरी आपला एक आदेश जारी करावा आणि पन्नास टक्के क्षमतेने नागपूर शहरातील सर्व अभ्यासिका सुरू कराव्या, एवढीच विनंती. धन्यवाद.
आज कोविडच्या संदर्भात नागपूरमध्ये सर्व अभ्यासिका बंद करण्यात आलेल्या आहे. त्या संदर्भात आम्ही मोहन मते साहेबांना निवेदन दिलं आहे, आयुक्त साहेबांना पण निवेदन देणार आहोत.
फक्त सक्करदरा परिसरातील आणि नागपूरमध्येच अभ्यासिका बंद करण्यात आल्या, पण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पन्नास पर्सेंट क्षमतेनं अभ्यासिका चालू आहे. आरोग्यसेवकचा पेपर अठ्ठावीस तारखेला आहे आणि चौदा मार्चला एम पी एस सीचा पण पेपर आहे. त्यामुळे मुलांना अभ्यास करण्यासाठी कुठेही जागा नाही आहे. रूमवर पण खूप कंजेस्टेड असल्यामुळे जागा नाही आहे. त्याच्यामुळे ल ल अभ्यासिका उपलब्ध करून द्यावी पन्नास पर्सेंट क्षमतेने, आम्ही यासाठी निवेदन देत आहोत. सरकारने तत्काळ याची दखल घेऊन लवकरात लवकर अभ्यासिका सुरू करण्यात यावी, नाहीतर मुलांच्या रोषणासमोर जाण्यासाठी पण सरकारने तयार राहावे.
की आमची एकच मागणी आहे की शासनाचा जे नवीन जी आर आहे किंवा नवीन शासनाने जी कारवाई केलेली आहे की सर्व स्पर्धा परीक्षा आहे, वाचनालय आहे, ती आमच्या बंद केलेल्या आहे. आणि <clears throat> आमचा उद्देश एकच आहे की बाकी सिटीमध्ये, महाराष्ट्राच्या बाकी सिटीमध्ये फिफ्टी टक्के फिफ्टी टक्के संख्येने सुरू आहे, तर तशाच पद्धतीने आमच्या नागपूर सिटीमध्ये ती सुरू करावी. कारण की मागच्या वर्षा आमच्या अख्खा कोरोनामध्ये गेला, बाहेर गावावरून येऊन आम्ही इथं रूम करून राहतो, आम्हाला परवडत नाही, कुठं अभ्यास करायचे, आमच्यासमोर हा खूप मोठा प्रश्न आहे. त्याच्यामुळे गव्हर्नमेंटला माझं असंच म्हणणं आहे एक विद्यार्थी म्हणून की आम्हाला फिफ्टी तरी टक्के आम्हाला सवलत द्या, फिफ्टी टक्के मुलं आम्हाला सवलत द्या आणि लायब्ररी सर्व लायब्ररी सुरू करा.
ज्या पद्धतीनं गव्हर्नमेंटच्या गाईडलाईन येत आहे, खऱ्या अर्थानं आपण सगळ्यांनी अनुभवलं लॉकडाऊन, आणि लॉकडाऊनमध्ये जनतेला ज्या पद्धतीचा त्रास झाला, अनेक लोक, अनेक विद्यार्थी पुण्या मुंबईत अडकले. आज नागपूरची अशी स्थिती आहे की नागपुरातून, भंडाऱ्यातून, चंद्रपूर, वेगवेगळ्या जिल्ह्यातले मुलं हे नागपुरात शिकण्याकरता आले आहे आणि शिक्षण घेत असताना ते कुठेतरी लायब्ररी जॉईन केली, कुठे अभ्यासिका जॉईन केली, कुठे ट्युशन क्लासेस जॉईन केले. ठीक आहे, ट्युशन क्लासेस शाळांवर जी बंदी शासनाने या रा आणली, परंतु ह्या अभ्यासिका ज्या आहे, आज आपण माहीत आहे सगळ्यांना M P S C, U P S सीची एक्झाम आहे आणि त्याच्याकरता या मुलांना गरज आहे. हे मुलं अभ्यास कुठे करणार? किरायाच्या भाड्याच्या घरात एका छोट्या छोट्या खोलीत ते मुलं राहतात. तर माझी प्रशासनाला एकच विनंती आहे की या अभ्यासिका चालू कराव्यात.